नमस्कार फ्रेंड्स, Ayesha's Kitchen या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल मी स्वतःच स्वतःला एक छोटंसं गिफ्ट केलं आहे. काय हरकत आहे कधीतरी आपणच आपल्याला गिफ्ट द्यायला. चला तर हे काय गिफ्ट आहे हे अनबॉक्सिंग करून पाहूया. ह्या पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाल्यामुळे या आनंदात मी छोटंसं गिफ्ट स्वतःला केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला ओपन करून दाखवते ह्यामध्ये काय आहे ते. ह्या छोट्याशा मस्त काचेच्या जार आहेत, खूप क्यूट आहेत ह्या. हे बघा, ह्या जारमध्ये काय ठेवायचं आहे हे अजून मी ठरवलेलं नाही. तुम्ही मला कमेंट्स करून सांगा की ह्यामध्ये काय ठेवणार आहे मी किंवा काय ठेवू शकते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट कायम असू द्या. लवकरच घेऊन येणार आहे एक विस्मरणात चाललेली पारंपरिक रेसिपी, पाहायला विसरू नका. तुम्हाला नक्की आवडेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.